महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ. आज आपण या गौरव ग्रंथाचा पुढील भाग म्हणजे 12वा भाग पाहत आहोत. पेज नंबर 171. 70 वर्षापूर्वी गाजलेला वत्सला घाटे वसंत नाईक आंतरजातीय प्रेमविवाह. या पेजवर श्रीमती लता राजे यांचा फोटो दिलेला आहे. एक ब्राह्मण कन्या आणि एक बंजारा तरुणाचा विवाह कदाचित आज 20व्या शतकाच्या 9व्या दशकात देखील खळबळ उडवू शकतो. मग 1940-41च्या सुमाराला अशा विवाहावर समाजाची प्रतिक्रिया कशी झाली असेल त्याची कल्पना यावी. साधा प्रेमविवाह जिथे खटकतो तेथे आंतरजातीय प्रेमविवाहाने केवढे वादळ उठले असेल. वच्छी घाटे आणि वसंत नाईक खरे तर विद्यार्थी दशेपासूनच एकमेकांना ओळखत होते. बाईच्या वडील बंधूचे ते मित्र. शिवाय ते गहुलीच्या घरापासून पुसद तालुक्यापासून दूर नागपूरला राहून शिकत असल्याने मित्राच्या घरी जाणे येणे अधिक होई. श्रीधर घाटे आणि वसंत नाईक हे घनिष्ठ मित्र बनले. वसंताचा मूळचाच लाघवी स्वभाव. ते कोणालाही आपलेसे करीत असत. मन मोकळे बोलणे, ज्या घरात जातील तेथील सर्व माणसांना जीव लावण्याची वृत्ती, खळखळून हसणे आणि या सर्व देणग्यांना शालीनतेची जोड. त्यामुळे बाईच्या मातोश्रीही या तरुणावर पुत्रवत माया करू लागल्या. घाटे कुटुंबाला एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होते. घरात भरपूर धनदौलत असली तरीही शिक्षण, संस्कार, कर्तबगारी, बुद्धिमत्ता आणि परिश्रम ह्यांची प्रतिष्ठा तेथे अधिक होती. माणसाने संपत्तीचा अभिमान धरू नये, तर बुद्धी, मेहनत आणि चारित्र्य ह्यांची कदर करावी, अशी शिकवण ह्या सर्व कुटुंबात पूर्वीपासूनच रुजलेली होती. गुणवत्तेचे कौतुक करताना जात, धर्म या घराने कधी आड येऊ दिले नाही. शिवाशिव आणि धर्मभेद पाळण्याचा कर्मठपणा या घरात कधीच नव्हता. भावाचे मित्र सर्व धर्माचे 18 पगड जातीचे असत आणि कोणाचाही धर्म, जात विचारण्याची कल्पनाही या कुटुंबाला कधी शिवली नाही. घरातील स्वयंपाकी आणि नोकरचाकर मात्र जुनाट वळणाचे होते. हे मित्रमंडळ जेवायला येत असत.
त्यांच्या प्रत्येकाच्या धर्म, जाती ह्या नोकरांना कळल्या असत्या तर मात्र कदाचित घाटेवाड्यात समरप्रसंगच उद्भवला असता. कारण घरातीलही नोकरमंडळी, मोलकरणी एवढ्या बाबतीत मालकाची शिकवण मान्य करायला मुळीच तयार नव्हत्या. श्रीधर घाटे यांचे एक स्नेही मुस्लिम होते. त्यांचे नाव रजाकभाई. रजाकभाई ह्या सर्व भावंडाबरोबर घाटेवाड्यात कित्येक वेळा भोजनात बसत. तेव्हा सर्व भांडवांनी एक कारस्थान रचले. रजाकभाई त्यांच्या नावाने पुकार केल्यास स्वयंपाकी व मोलकरीण बहिष्कारालाही सज्ज होतील हे जाणून घाटे कुटुंबाने रजाकभाईचे बाजीराव हे नाव ठेवून त्यांचे जणू दुसरे बारसेच केले होते म्हणा ना. मग हे बाजीराव बिनदिक्कत ताटापाटावर घाटे बंधूसमवेत जेवत आणि आचारी स्वयंपाकीही बाजीरावास आग्रहाने वाढत. जातीभेद आणि धर्मभेद दिवाणखान्यातून स्वयंपाकघरापर्यंत घाटे कुटुंबाने अशा रीतीने मोडून काढले होते. उपवर वत्सलाबाईसाठी स्थळे सुचवण्यास सुरुवात झाली. त्या दरम्यान नुकतीच LLBची परीक्षा उत्तीर्ण होऊन वकिलीला आरंभ केलेल्या वसंतराव नाईक यांनी वच्छीपुढे विवाहाचा प्रस्ताव मांडला. सुसंस्कारित आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचा हा तरुण वच्छी घाटेला मनापासून आवडला नि त्याहीपेक्षा अधिक भावली ती त्याची धिटाई. मनात आलेला विचार खुलेआम प्रकट करण्याचा त्याचा दिलखुलासपणा. पण कुठेतरी मनात मिश्रविवाहाची धास्तीही होतीच. ही भीती वसंतरावांच्या बाबतीत नव्हती तर स्वतःच्या कुटुंबाबाबत होती. वत्सलाबाईंनी मग नकारात्मक होकार म्हणजे प्रेमाच्या राज्यातील सच्चा होकार दिला, मी तयार आहे. पण मी थोडी माझ्या बंधूंना घाबरते, हे बाईंचे उत्तर वसंतरावांना मिळाले. त्यामुळे अर्धी लढाई जिंकलीच. आई व बंधूकडून होकार घेण्याची जबाबदारी वत्सलाबाईंनी वसंतरावावरच सोपवली. कॅरम, पत्ते खेळण्यात सहभागी होऊन फिरणे, गप्पा, चर्चा, एकत्र जेवणे, गाढ मैत्री ह्या टप्प्यातून वसंतरावांनी घाटे बंधूंना जिंकले होते. बाईच्या आईंना बुद्धिबळ खेळायला फार आवडे आणि वसंतराव वरचेवर त्यांच्याशी बुद्धिबळाची लढत देऊन त्यांना हरवीत. त्यांची अकृत्रिम माया त्यांनी संपादन केली होतीच, पण तरीही मित्रापाशी आणि त्यांच्या आईपाशी त्यांच्या लेकीला मागणी घालणे ही बाबच वेगळी होती. पण वसंतरावांनी ते धैर्य दाखवले. सर्व घाटे कुटुंब अवाक झाले.
मात्र क्षणभरच. तरीपण भावाच्या चेहऱ्यावर नाराजीची छटा काहीशी उमटली. पण तेवढ्यात बाईच्या आईच सर्वांना ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाल्या, हाच जर ब्राह्मण मुलगा असता तर आपण होकार दिला असताच ना? या उद्गारात केवढी आश्वासकता होती. त्याची आठवण झाली की वत्सलाबाई आईच्या स्मृतीने फार हळव्या होत असत. विरोधाला धार नव्हतीच, पण तेव्हा ज्या काही थोड्याफार शंका होत्या त्याही आईच्या पुढाकाराने गळून गेल्या. वसंतरावाच्या कुटुंबात ज्या शंका कुशंका होत्या त्या दूर करण्याचे काम वसंतरावांना मुळीच कठीण नव्हते. परिणामी 6 जुलै 1941 रोजी वत्सला घाटे ह्या सुविद्य सुशील ब्राह्मण तरुणीचा वसंत फुलसिंग नाईक राठोड ह्या तरुण पदवीधर वकिलाशी नोंदणी पद्धतीने विवाह झाला. या विवाहाने ब्राह्मण समाजापेक्षा वसंतरावाच्या बंजारा समाजात अधिक नाराजी झाली. ह्या समाजाने काही काळ नाईक कुटुंबास वाळीत टाकण्याचाही प्रयत्न केला, पण तो अल्पकाळातच समाप्त झाला, कारण या समाजात नाईक कुटुंबाचे स्थान महत्त्वाचे होते. फुलसिंग नाईक, बाबासाहेब व वसंतराव हे त्यांचे दोन चिरंजीव. बळीराम हिरामन पाटील राठोड हे प्रसिद्ध कार्यकर्ते ह्यांच्या परिश्रमाने बंजारा समाज प्रगतीच्या दिशेने वळू लागला. नाईक घराण्याने ह्या समाजाला बदलण्याचे जणू व्रतच घेतले होते. त्या समाजात अनेक अनिष्ट रूढी होत्या. समाजातील स्त्रियांचा पेहराव, जुन्या चालीरीती हे सर्व नाईक कुटुंबियामुळे बदलू शकले. घागरे पेहराव करणाऱ्या बंजारा महिलांनी इतर महाराष्ट्रीय जाती जमातीप्रमाणे लुगडी साड्या नेसण्याची प्रेरणा नाईक घराण्याने दिली. दारू तयार करणे आणि ती पिणे ह्या दोन्ही गोष्टी किती घातक आहेत हे याच घराण्याने संपूर्ण समाजाला पटवून दिले. वसंतराव तर आपल्या समाजाला जन्मदात्या आईच्या बरोबरीचे स्थान देत असत. अखिल भारतीय बंजारा समाजाचे अध्यक्षपद अनेक वेळा वसंतरावांनी भूषवले ते उगाच नव्हे. स्वतःच्या प्रामाणिक हेतूमुळे, सुधारणेच्या ध्येयामुळे त्यांना बंजारा समाजात हे अत्युच्च स्थान प्राप्त झाले होते. अखिल भारतीय पातळीवर बंजारा समाजाची पाहणी करू आता महाराष्ट्रातील बंजारा समाज आज उर्वरित बंजारा मंडळीपेक्षा अधिक सुधारून पुढे गेला आहे आणि ह्याचे श्रेय वसंतराव नाईक यांना द्यायलाच हवे. तर अशा वसंतरावांना हा समाज विरोध का आणि कसा करील? विरोध, अडचणी लवकर निवळल्या आणि वसंतराव व वत्सलाबाई या उभयंताचे सहजीवन सुखात सुरू झाले. वत्सलाबाईच्या शब्दात सांगायचे तर सासू सासरे म्हणजे मला जणू दुसरे आई वडीलच मिळाले.
पेज नंबर 173. वसंत वत्सल नाईक या पेजवर वसंतराव नाईक, वत्सलाताई नाईक यांचा फोटो दिलेला आहे आणि त्यांची लाडकी कन्या अरुंधती त्यांच्या मांडीवर बसलेली आहे असा फोटो या पेज नंबर 173वर दिला आहे. Page number 174. Vasantrao Naik फारसे भाविक नव्हते, परंतु त्यांच्या पत्नी वत्सला नाईक मात्र कमालीच्या भाविक होत्या. त्यांच्याच आग्रहाखातर वर्षा बंगल्यावर आयोजित करण्यात आलेल्या श्री सत्यनारायणच्या पूजेला वसंतराव नाईक अतिशय श्रद्धेने बसले. त्याचाही फोटो या पेजवर दिला आहे. दुसरा एक फोटो आहे ज्यामध्ये वत्सलाताई आणि वसंतराव नाईक यांच्या निवांत भेटीचे असे क्षण क्वचित येत असत, पण जेव्हा फुरसत मिळाली तेव्हा कुटुंबासमवेत राहण्यात वसंतरावांनी नेहमीच आनंद मानला. पेज नंबर 175वर लाडका लेक निरंजन यांच्या वाढदिवशी जमलेल्या बालगोपाल कंपनीत वसंतराव नाईक असे रमून जात. वसंतराव नाईक केक कापत आहेत, बाजूला उभ्या आहेत वत्सलाताई यांचा एक फोटो आहे. दुसरा बंधुप्रेमाचा आदर्श वस्तुपाठ या हेडिंगखाली एक फोटो आहे ज्यामध्ये ज्येष्ठ बंधू बाबासाहेब नाईक यांच्या समवेत वसंतराव बसलेले आहेत. पेज नंबर 176वर राजकारणाच्या वाळवंटात फुललेला आणि खुललेला वसंत असा एक फोटो इथे दिलेला आहे वसंतराव नाईकांचा. त्यानंतर वसंतराव नाईक, वत्सलाताई नाईक, अविनाश नाईक, निरंजन नाईक त्यांच्या आवडत्या कुत्र्यासह असाही एक फोटो या पेज नंबर 176वर दिला आहे. पेज नंबर 177. अरुंधती. सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या व्यक्तीच्या वाट्याला जेव्हा हृदयाला खोल जखम करणारी दुःखे येत असतील त्यावेळी त्यांची मनस्थिती कशी असेल? दुःख सांगताही येत नाही, घरी बसताही येत नाही. मनाची अतिशय मोठी तडफड अशावेळी कशी होत असेल त्याचे चित्रण करणारा कॅमेरा अजून जन्माला आलेला नाही. वसंतराव नाईक यांच्या 34 वर्षाच्या सार्वजनिक जीवनात म्हणजे 1946पासून 1979पर्यंत त्यांच्या वाट्याला प्रचंड यश आले, सन्मान मिळाले, मुख्यमंत्रीपद सर्वाधिक काळ लाभले.
पण त्यांच्या हृदयात खोल जखम झाली ती त्यांची प्रिय कन्या अरुंधती हिच्या दुःखद अपघाती मृत्यूची. अरुंधती कवी मनाची होती, निरागस होती. तिला जसे मरण आले तसे कोणाच्याही कन्येला येऊ नये. वसंतराव आणि वत्सलाताई या उभयतांनी आपल्या प्रिय कन्येच्या मृत्यूचे दुःख कोणाला दाखवू दिले नाही. पण त्यांच्या डोळ्यात साचलेले पाणी कोणाला दिसले नसले तरी एकांतात त्यांचे डोळे आसवांनी भरूनच आले असणार. अरुंधती कविता करायची. घुंगरवाळा हा तिचा काव्यसंग्रहही प्रसिद्ध झाला होता. हा काव्यसंग्रह वत्सलाताईंनी आचार्य अत्रे यांच्याकडे पाठविला आणि या काव्यसंग्रहाचे परीक्षण दैनिक मराठात करावे अशी त्यांना विनंती केली होती. आचार्य अत्रे यांनी तो काव्यसंग्रह त्यावेळी मराठाच्या रविवार पुरवणीचे काम पाहणाऱ्या संपादिका आणि कवी श्रीमती शिरीष पै यांच्याकडे सोपविला. शिरीष पै यांनी मराठाच्या रविवार पुरवणीत हृदयाला ऐकू जाणारा घुंगुरवाळा अशा शीर्षकाखाली त्या छोट्या आणि सुंदर भावपूर्ण कवितांचे विश्लेषण केले. त्यात अरुंधतीचे छायाचित्रही छापले. मराठाचा तो अंक मिळवण्याचा खूप प्रयत्न केला. मुंबई मराठी ग्रंथालयातही नेमका हाच अंक सापडला नाही. अन्यथा या ग्रंथात घुंगुरवाळाचे शिरीषताईंनी केलेले विश्लेषण इथे देता आले असते. त्या त्या वेळचे महत्त्वाचे प्रसंग आणि घटना पुढे इतिहास बनत असतात. याचे भान ठेवले नाही की संदर्भाची जपणूक होत नाही. आज अरुंधतीचा घुंगुरवाळा कविता संग्रहही उपलब्ध नाही. त्याच रविवार पुरवणीत आचार्य अत्रे यांच्या दर रविवारी असणारा साहित्यविषयक अग्रलेख घुंगुरवाळा याच विषयावर होता. तो अग्रलेखही चर्चेत आला होता. राजकीयदृष्ट्या मराठा आणि आचार्य अत्रे हे काँग्रेसचे प्रखर विरोधक होते. त्यामुळे आंदोलन असो, विधानमंडळ असो किंवा मराठाचे अग्रलेख असोत, सरकारच्या विरोधात एक प्रखर भूमिका आचार्य अत्रे घेत होते. परंतु घुंगरवाळा वाचल्यावर त्यांच्या डोळ्यातूनही पाण्याची धार लागली. हा अग्रलेख आणि पुरवणीतील विश्लेषण प्रसिद्ध झाल्यानंतर वत्सलाताई तर एवढ्या हळव्या झाल्या की त्यांनी आचार्य अत्रे यांना आपल्या घरी आग्रहाने बोलावले. योगायोगाने तो दिवस राखी पौर्णिमेचा होता. त्यावेळी वर्षा एक मजली होता. मुख्य हॉलच्या बाजूलाच जेवणाचा छोटा हॉल होता. त्या टेबलावर जेवणाची तयारी केली होती. आचार्य अत्रे सहज म्हणाले की जेवणाचा एवढा थाट कोणाकरता केला आहे? वत्सलाताई पटकन म्हणाल्या, माझ्या दुःखात सहभागी होऊन माझे दुःख हलकं करणारा माझा मोठा भाऊ आज माझ्या घरी जेवायला आला आहे.
वत्सलाताईच्या या वाक्याने धिप्पाड देहाचे पण कवी मनाचे आचार्य अत्रे भावविव्हल झाले. त्यांच्या डोळ्यात पाणी तरारले. वत्सलाताईंनी बांधलेली राखी त्यांनी इतक्या आपुलकीने बांधून घेतली की त्यांना एक शब्द बोलवेना. मराठाचे राजकीय धोरण, काँग्रेसचा विरोध, सरकारला विरोध हा सगळा विषय एका क्षणात गळून पडला आणि आचार्य अत्रे यांनी सांगून टाकले की तुमचा भाऊ आजपासून तुमचाच आहे. वसंतराव नाईक आणि सरकारविरुद्ध एक शब्दही मी यापुढे लिहिणार नाही. आणि 13 जून 1969ला आचार्य अत्रे यांचा मृत्यू होईपर्यंत म्हणजे जवळपास 1.5 वर्ष आचार्य अत्रे यांनी मराठात नाईक साहेबांविरुद्ध टीकेचा एक शब्दही लिहिला नाही. एक घुंगरवाळा त्या दोन कुटुंबांना असा भावनात्मकदृष्ट्या जवळ आणून गेला होता, पण तेव्हा अरुंधती नव्हती. वत्सला घाटे, वसंत नाईक यांचा आंतरजातीय प्रेमविवाह कसा झाला हा भाग आपण पाहिला आणि सोबतच अरुंधती, कवी मनाची अरुंधती, तिचा घुंगरवाळा काव्यसंग्रह अरुंधती मात्र सर्वांना भावना विव्हळ करून जाते, हेही तेवढंच खरं. पुढील भागात नाईक घराण्याची सून झाले हे माझे भाग्य, श्रीमती सुमन सुधाकरराव नाईक. त्यानंतर मनू विहीर बांधून झाली का रे? वसंतराव नाईक यांचा लाडका पुतण्या मनू म्हणजेच मनोहरराव नाईक यांना त्यांनी विचारलेला प्रश्न. आणि त्यानंतर खंत एवढीच आहे असे म्हणणारे मनोहररावजी नाईक यांच्याबद्दल आपण पुढची माहिती पाहूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महानायकचे सर्व भाग आपणास ऐकावयास मिळतील. धन्यवाद.